साक्री शहरात मुख्यमंत्र्यांचं जंगी स्वागत. 200 किलोंचा हार व भाडणे येथे जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. फुलांनी सजवलेल्या रथातून राजे लॉन्सपासून मिरवणूक काढण्यात आली. भर पावसात देखील एकनाथ शिंदेंना पाहण्यासाठी साक्री तालुक्याची युवा पिढी दिसून आली. भाडणे येथे उपजिल्हा रुग्णालयाचे आदिवासी इंग्लिश मीडियम स्कूलचे ऑनलाईन भूमिपूजन करण्यात आले. विविध विकास कामांचे देखील उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची घोषणा केली. येत्या 17 ऑगस्ट रोजी 3000 रुपयांची भेट लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. ज्या बहिणी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म जमा करतील त्यांना पुढील महिन्यात 4500 रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाआधी भेट मिळणार आहे. मला एकच सख्खी बहीण आहे, पण आज भाडणे गावात लाखो बहिणींना पाहून मी आज जाहीर करतो की मला या राज्यातील सर्व बहिणी सख्ख्या आहेत. हा भाऊ तुम्हाला कधीच निराश होऊ देणार नाही. आमचं सरकार महिलांसाठी, भावांसाठी आणि वयोवृद्धांसाठी विविध योजना राबवत आहे. हे कपटी विरोधकांना सहन होत नाहीये. अशा कपटी विरोधकांपासून सावध राहा बहिणींनो. मी जेव्हा सरकारमधून बाहेर पडलो तर पहिली साथ मला आमदार मंजुळा गावित या बहिणीने दिली. या बहिणीसाठी मी नेहमी कटिबद्ध राहील, असे परखड मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभेत मांडले. सभेत महिलांच्या हस्ते राखी बांधण्यात आली. भाडणे येथील सरपंच अजय सोनवणे यांच्या वतीने प्रतिमा भेट देण्यात आली. आजच्या सभेत महिलांची गर्दी पाहता आमदार मंजुळा गावित यांचा विजय झाल्याचे चित्र दिसून आले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री शहरात मुख्यमंत्र्यां.